सुटला या मैदानातला गट क्रमांक 64 सुटला आणि 64 मध्ये लढत चालू झाली.
10 तासाला 10 गाड्या.
काय मागच पळतोय का काय?
नाही, इकडे बॅरिकेडला चिटकून पळतोय बैल, मोकळा पुढे पळतोय आणि मागे गाडी पळतोय. मोकळ्या बैला लक्ष द्या. इकडे 2 नंबर तासाला मोकळा बैल पुढे आणि मागे गाडी आहे.
शो काय प्रकार होता?
नवीन प्रकार पाहायला मिळाला.
बंदीच्या अगोदर असा शंभू सोडत होते बंदीत सुद्धा.
SK पाटलांचा, ज्या बैलाने इतिहास करून ठेवलाय, जोपर्यंत बैलगाडी शर्यत क्षेत्र राहील तोपर्यंत या शंभूचं नाव आजरामर राहील. बिंजोडचा बेताज बादशाह असा SK Patil यांचा शंभू. गाडी क्रमांक 64चा निकाल.
थांबा, दोन्ही आगेल बघतात, मागे पंच म्हणतात थांबा. हा.
बापू 65 आहे का? हा, ही गती श्रीनाथ वासन उपसरपंच प्रकाश बापू परखंडे शिरवा, 2 वती अमोल निंबाळकर किणी, 3 वती पैलवान हृदय सागर शेठ रायरीकर कात्रज, 4 वती भगवान कोराळे, 5 वती गुरुदत्त ध्रुविका दिनेश भांडवलकर संग्राम बहादूर ग्रुप सासवड पुणे, 6 वती अविराज रामेश्वर राजपूत त्र्यंबकराज.